नमस्कार, मी कल्पना नवगिरे, Sharvari's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप साऱ्या मंगलमय शुभेच्छा. मी जे नवरात्रीचे व्हिडिओ अपलोड केले आहे त्यामध्ये आरतीनंतर आपण कापूर आरती म्हणतो आणि ती कापूर आरती मी अगदी सुरुवातीच्याच लाईन्स म्हटलेले आहे, परंतु मला काही कमेंट्स आलेले आहेत की ती आरती पूर्ण कशी आहे ते सांगा, यासाठी आजचा व्हिडिओ. कापुराची ज्योत अंबे ओ वाळू तुझला, भवानी ओ वाळू तुझला, देह भावे अहंकार, देह भावे अहंकार अंबे चरणी वाहिला. सप्तशती पाठे अंबे कृपा मज केली, भवानी कृपा मज केली, भक्तावर द्याया भक्तावर द्याया अंबा प्रसन्न तू झाली. कापुराची ज्योत अंबे ओ वाळू तुझला, भवानी ओ वाळू तुझला, देह भावे अहंकार, देह भावे अहंकार अंबे चरणी वाहिला. दया क्षमा शांती अंबे उजळल्या ज्योती, भवानी उजळल्या ज्योती, स्वयंप्रकाशित स्वयंप्रकाशित पाहिली अंबीची मूर्ती. कापुराची ज्योत अंबे ओ वाळू तुझला, भवानी ओ वाळू तुझला, देह भावे अहंकार, देह भावे अहंकार अंबे चरणी वाहिला. आनंदाने भावे कापूर आरती केली, भवानी कापूर आरती केली, नित्यानंदे तनू नित्यानंदे तनू स्वामीच्या चरणी वाहिली. कापुराची ज्योत अंबे ओ वाळू तुझला, भवानी ओ वाळू तुझला, देह भावे अहंकार, देह भावे अहंकार अंबे चरणी वाहिला.